ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवरात्रोत्सवात जोतिबा देवाची कमळ पुष्प पाच पाकळ्यात महापूजा. नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळेला आज जोतिबा देवाच्या मंदिरात कमळ पुष्प पाच पाकळ्यांमध्ये विशेष महापूजा पार पडली. या पूजेला आध्यात्मिक व शास्त्रांचा आधार असून त्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती.
नवरात्र उत्सवात कमळ भैरवाने काशीहून सुवर्ण कमळे आणून ज्योतिबा देवाची पूजा मांडल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्याचे स्मरण म्हणून आजही रंगीबेरंगी कपड्यांच्या कमळ पुष्प पाकळ्यांचा वापर करून महापूजा केली जाते. मानाचे 10 गावकर यांनी ही पूजा पार पाडली. या 5 पाकळ्यांपैकी 3 त्रिदेवात्मक देवांचे प्रतीक असून 2 पाकळ्या सगुण निर्गुण भक्तीचे प्रतिनिधित्व करतात. सकाळी 10 वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत धुपारती सोहळा निघाला. नवरात्र उत्सवाच्या 10 दिवसात हा धुपारती सोहळा सलग सुरू राहतो. नवरात्र उत्सवामध्ये मंदिरातील नित्य धार्मिक विधीमध्ये बदल केला जातो. इतर वेळी सकाळी 9 वाजता आणि दुपारी 3 वाजता अभिषेक पार पडतो, तर नवरात्र उत्सवात हा अभिषेक पहाटे 5 वाजता एकदाच पार पडतो. या महापूजेने भक्तांना आध्यात्मिक आनंद दिला व नवरात्र उत्सवातील धार्मिक रंगभूमी अधिक रुचकर बनवली. महानकार्य न्यूजसाठी वाडी रत्नागिरीहून दत्तात्रेय धडेल.